अकोला येथील ऑर्बिट बाल रुग्णालयामध्ये भांबेरीच्या समर संदीप भोजने या दहा वर्षाच्या बाळाचा रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. समर संदीप भोजने या बालकावर अकरा जूनपासून अकोला येथील ऑर्बिट बाल रुग्णालयात उपचार सुरू होते, परंतु डॉक्टरांऐवजी नर्सिंग स्टाफच्या भरोशावर ऑर्बिट हॉस्पिटलचे काम चालवले जात असल्यानेच डॉक्टरांच्या व नर्सिंग स्टाफच्या हलगर्जीपणामुळे आमच्या मुलाचा मृत्यू झाल्याचा दावा संदीप भोजने यांनी केला आहे. मात्र याबाबत ऑर्बिट हॉस्पिटल प्रशासनाने याविषयी अद्याप कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही. भोजने परिवाराने समरला परत द्या, नाहीतर हॉस्पिटलला लॉक लावा असे म्हणत हॉस्पिटलमध्येच ठिय्या मांडला होता. यानंतर हॉस्पिटल प्रशासनाच्या वतीने सिव्हिल लाईन पोलिसांना बोलवण्याची माहिती आहे. समर्थ मृत्यूला केवळ हॉस्पिटल प्रशासन व डॉक्टर यांचा निष्काळजीपणा जबाबदार असल्याचा दावा यावेळी नातेवाईकांकडून रेटून धरण्यात आलाय. तर ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान लहान मुलांच्या मृत्यूचे प्रमाण वाढल्याचे नागरिकांकडून सांगितले जात आहे. यापूर्वीही अशीच घटना घडल्याचेही बोलल्या जात असून अतिशय हालाखीच्या परिस्थितीत असलेले संदीप भोजने यांनी कर्जबाजारी होत आपले शेत गहाण ठेवत समरवर ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू केले होते. त्यामुळे ऑर्बिट हॉस्पिटलचे कुठे काही चुकते आहे का याची उच्चस्तरीय चौकशी होण्याची मागणी जोर धरू लागली आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला.
स्टार्ट.
समर संदीप भोजने अं, ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केलं होतं अकरा तारखेला. जी बी एस नावाची आजार झाला होता त्याला. तर
काय झालं नेमकं या हॉस्पिटल?
जी त्या हॉस्पिटलमध्ये आता अकराच्या आहे ना, आता साडेआठ वाजेपर्यंत मला पोरगा चांगला ठीक होता. अं, त्यांच्या स्टॉपने काही त्याच्या इकडे लक्ष दिलं नव्हतं. चांगला स्टॉप गोळा झाला होता एका ठिकाणी, पण आम्हाला आम्ही दोन तीन वेळा त्याच्याकडे गेलो तर त्यांनी कोणी केअर घेतली नाही. डॉक्टर पण त्या ठिकाणी गायब होता. जो मेन असिस्टंट डॉक्टर असते तो पण तिथं हजर नव्हता.
काय तुमचा आरोप काय आहे? काय माग
आमचा आरोप आहे की डॉक्टरच्या हलगर्जीमुळेच ते बाळ दगावले आहे.
हम्म.
दहा वर्षाचा मुलगा आहे, डॉक्टरच्या हलगर्जीमुळेच तो असं झालेलं आहे.
याबाबत काही तक्रार विक्रार केली होती?
नाही, तक्रार नाही.
काय करणार आहात?
आता तक्रार करणार, यांच्या हलगर्जीमुळेच मेला ना.
तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
माझं नाव संदीप भगवान भोजने, राहणार भांबेरी, तालुका त्याला.
रुपया रुपया जमा केला मग.
पण ह्या पैसा सर्व गोळा करून दिलेला आहे सर,
सारा वर्गणी
वर्गणी करून आले
वर्गणी करून सगळ्या लोकांनी याचा बट्ट्यानं पैसा दिला.
गरीब लोक गरीब लोक
गरीब लोक आम्ही, आमचं शेत पण गहाण ठेवलं आम्ही, पण सगळं
मला वाटतं एक लाख. डॉक्टर हजर जर असते तर पेशंट वाचला असता आमचा.
डॉक्टर हजरच नव्हता.
तो म्हणजे सांगेल सकाळी म्हणे तब्येत चांगली आहे.
पण साडेआठ ते नऊच्या दरम्यान हे स्टॉप आहे त्याचा एका जागी बसलेला होता डॉक्टर. जो मेन असिस्टंट डॉक्टर असतो तो गायब राहतो, काय कामाची गोष्ट.
पन्नास टक्के पेशंट सुधारला होता आमचा. असंच जर मी हातपाय हलवत जाय.
काका, तुमच्या नातूसोबत नेमकं काय झालं होतं?
मी दादाराव शिरवा वानखळ बोलतो. माझ्या नातासोबत अकरा तारखेला त्याचं एकदम झोपेतून उठलं तर गळाले तकलीफ होती, तर आम्ही ऑर्बिटमध्ये भरती केलं अकरा तारखेला. अकरा तारखेपासून त्याचा विलाज चालू होता. विलाज करता करता आजपर्यंत त्याचा एकदम पन्नास टक्के त्याची तब्येत एकदम दुरुस्त होती. घाटोळताईनं आम्हाला सांगितलं होतं, तुमचा मुलगा आज रोज एकदम ओके आहे, तुम्ही तुझ्या व्यायाम करायसाठी एक मॅडमला पाठवतो, त्या हिशोबाने तुम्ही व्यायाम करा, उद्यापासून तुमचा एकदम पोरगा एकदम ओके होणार आहे.
मग काय झालं आता नेमकं काय?
आज रोजी आता त्याची अचानक तब्येत खराब झाली आठ साडेआठ वाजता, तर इसा एक बी डॉक्टर हजर नव्हता. आम्ही आरवळा केला, आवाज दिला, एकही डॉक्टर आला नाही.
कोणत्या हॉस्पिटलमध्ये केलं होतं?
ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये.
मागणी काय केली?
आणि डॉक्टर साहेब जर हजर असते तर आमचं नातू आज रोजी वाचला असता.
तक्रार दिली? काही तक्रार दिली का?
तक्रार नाही केली, तक्रार नाही केली.
आता देणार आहे का?
हो, आता काय आहे तू देऊ आता तक्रार आपण.